जय छत्रपती शिवराय तर मंडळी आपण पाठीमागं ज्ञानेश्वर माऊली यांचा जो पालखी प्रस्थान सोहळा आहे त्याचं वेळापत्रक आपण पाहिलं आहे आजच्या भागामध्ये आपण श्री क्षेत्र ते श्री क्षेत्र पंढरपूर हा पालखी प्रस्थान सोहळा कसा असणार आहे याचं वेळापत्रक आजच्या भागामध्ये पाहणार आहोत आता तो जो पहिला भाग आहे त्याचं मी जे काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन मध्ये देईनच तुम्हाला ती तुम्ही एकदा बघून घ्या श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळा जो आहे त्याचा आज आपण वेळापत्रक पाहणार आहोत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान तीनशे एकोणचाळीसावा पालखी आषाढी वारी सोहळा दोन हजार चोवीस श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी वारी वेळापत्रक आपण आज पाहणार आहोत ज्येष्ठ वद्य सप्तमी वार शुक्रवार तारीख अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल पालखीचा मुक्काम असेल इनामदार साहेबवाडा श्री क्षेत्र देहू दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असेल इनामदार साहेबवाडा श्री क्षेत्र देहू पहिली विश्रांती असेल अनगडशहा बाबा अभंग आणि आरती असणार आहे दुसरी विश्रांती असेल चिंचोली पादुका अभंगाने आरती दुपारचा मुक्काम असणार आहे निगडी येथे आणि पालखीचा मुक्काम असणार आहे आकुर्डी श्री विठ्ठल मंदिर येथे रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे आकुर्डी श्री विठ्ठल मंदिर पहिली विश्रांती असणार आहे एच ए कॉलनी पिंपरी श्री विठ्ठल मंदिर त्यानंतर दुसरी विश्रांती असणार आहे कासारवाडी येथे दुपारचा मुक्काम असणार आहे दापोडी येथे आणि तिसरी विश्रांती असणार आहे छत्रपती श्री शिवाजीनगर येथे तसेच चौथी विश्रांती असणार आहे श्री संत तुकाराम महाराज पादुका मंदिर फर्ग्युसन रोड आणि पालखीचा मुक्काम असणार आहे नानापेठ पुणे श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर त्यानंतर सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस संपूर्ण दिवस श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे येथेच मुक्काम असणार आहे त्यानंतर वार मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर नानापेठ पुणे त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे भैरोबा नाला त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे हडपसर येथे तिसरी विश्रांती असणार आहे मांजरी फार्म येथे त्यानंतर चौथी विश्रांती असणार आहे लोणी काळभोर रेल्वे स्टेशन त्यानंतर पालखीचा मुक्काम असणार आहे लोणी काळभोर कदमवाक वस्ती नवीन पालखी तळ त्यानंतर बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे लोणी काळ भोर नवीन पालखी तळ पहिली विश्रांती असणार आहे कुंजीरवाडी फाटा त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे उरुळी कांचन फाटा तिसरी विश्रांती असणार आहे जावजी बुवाची वाडी आणि पालखीचा मुक्काम असणार आहे यवत पालखी तळ श्री भैरवनाथ मंदिर येथे त्यानंतर गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे यवत श्री भैरवनाथ मंदिर येथून त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे भांडगाव फाटा तिसरी विश्रांती असणार आहे केडगाव चौफुला आणि पालखीचा मुक्काम असणार आहे वरवंड श्री विठ्ठल मंदिर शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे वरवंड श्री विठ्ठल मंदिर येथून त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे भागवत वस्ती त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे पाटस येथे तिसरी विश्रांती असणार आहे पहिला असणार आहे रोटी अभंग आणि आरती होणार आहे आणि दुसरा आहे हिंगण गाडा हिंगणी गाडा येथे त्यानंतर चौथी विश्रांती असणार आहे एक वासुंदे आणि दोन खराडेवाडी त्यानंतर पालखीचा मुक्काम असणार आहे उंडवडी गवळ्याची पालखी तळ येथे शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे उंडवडी गवळ्याची येथून त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे उंडवडी पठार दुपारचा मुक्काम असणार आहे बऱ्हाणपूर फाटा तिसरी विश्रांती असणार आहे मोरेवाडी येथे आणि चौथी विश्रांती असणार आहे श्रॉफ पेट्रोल पंप बारामती त्यानंतर पालखीचा मुक्काम असणार आहे बारामती शारदा विद्यालय प्रांगण येथे रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे बारामती शारदा विद्यालय येथून त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे मोतीबाग येथे दुसरी विश्रांती असणार आहे पहिले म्हणजे पिंपळी ग्रेप येथे आणि दुसरी लिमटेक येथे दुपारचा मुक्काम असणार आहे काटेवाडी येथे त्यानंतर तिसरी विश्रांती असणार आहे भवानी नगर साखर कारखाना आणि पालखीचा मुक्काम असणार आहे सनसर पालखी तळ सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे सनसर येथून पहिली विश्रांती असणार आहे बेलवाडी गोल रिंगण असणार आहे येथे त्यानंतर दुपारचा मुक्कामही बेलवाडी येथेच आहे तिसरी विश्रांती असणार आहे लासूरने येथे चौथी विश्रांती असणार आहे जंक्शन येथे आणि पालखीचा मुक्काम आहे आंधुरने पालखी तळ येथे मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे आंधुरने येथून त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे शेळगाव फाटा त्यानंतर दुपारचा मुक्काम आहे गोतंडी येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे निमगाव केतकी पालखी तळ बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचं ठिकाण आहे निमगाव केतकी त्यानंतर दुपारी विश्रांती असणार आहे गोकुळीचा ओढा येथे दुपारचा मुक्काम असणार आहे इंदापूर येथे येथे गोल रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्कामही इंदापूर येथेच आहे गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचं ठिकाण आहे इंदापूर पहिली विश्रांती असणार आहे गोकुळीचा ओढा विठ्ठलवाडी दुसरी विश्रांती असणार आहे वडापुरी सुरवड येथे दुपारचा मुक्काम असणार आहे बावडा येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे सराटी पालखीत शुक्रवार बारा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे सराटी येथे नीरा स्नान असणार आहे पहिली विश्रांती असणार आहे अक्लूज माने विद्यालय आणि इथे गोल रिंगण असणार आहे त्यानंतर दुपारचा मुक्काम अकलूज माने विद्यालय आणि रात्रीचा मुक्कामही अक्लूज माने विद्यालय पालखीतळ येथेच असणार आहे शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे अकलूज त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे माळीनगर येथे उभे रिंगण असणार आहे त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे माळीनगर येथेच तिसरी विश्रांती असणार आहे पायरीचा पूल येथे चौथी विश्रांती असणार आहे कदमवस्ती श्रीपूर साखर कारखाना आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे बोरगाव पालखी थळ येथे त्यानंतर रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे बोरगाव श्रीपूर पालखी तळ दुपारचा मुक्काम असणार आहे माळखांबी येथे तिसरी विश्रांती असणार आहे तोंडले बोंडले धाबा येथे चौथी विश्रांती असणार आहे टप्पा येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे पिराची कुरोली गायरान पालखी तळ येथे सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे पिराची कुरोली येथून दुपारचा मुक्काम असणार आहे पिराची कुरोली येथेच त्यानंतर तिसरी विश्रांती असणार आहे पाघडवस्ती भंडीशेगाव येथे चौथी विश्रांती असणार आहे बाजीराव विहीर इथे उभे रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी पालखी तळ येथे मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे वाखरी येथून दुपारचा मुक्कामही वाखरी येथेच आहे तिसऱ्या विश्रांतीच्या वेळी पादुका आरती असणार आहे आणि उभे रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारत येथे दिनांक 17 जुलाई 2024 वार बुधवार श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत तुकाराम महाराज संस्थान नगर परदक्षिणा रोड नवीन इमारत येथे असणार आहे त्यानंतर ज्येष्ठ आषाढ शुद्ध एकादशी बुधवार दिनांक 16 जुलाई 2024 ते रविवार दिनांक 21 जुलाई 2024 दुपारपर्यंत पालखी सोहळा मुक्काम श्री संत तुकाराम महाराज संस्थान नवीन इमारत प्रदक्षिणा मार्ग पंढरपूर येथे राहील दुपारनंतर पालखी निघेल तर वेळापत्रक सांगताना बऱ्याच वेळेला मला गावांची नावं किंवा काही उच्चार जर चुकले असतील तर कृपया मला समजून घ्यावे आणि तिथे मला जे काही ज्ञान माझं अपुरं पडलं आहे तिथे तुम्ही मला कमेंटमध्ये त्या गावाचं नाव करेक्शन करून सांगा की इथं माझं चुकलेलं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद